गाईज, आज बनवतो आपण चिकन फ्राय सोप्या पद्धतीचं, ते आणि सहज काय झटपट होणारं असं. त्यात आपण काय टाकलंय?
आलं लसूण पेस्ट, हळद टाकले,
आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, हळद टाकलं आहे. इथे आपण टाकतोय मीठ चवीनुसार. त्यानंतर आपण टाकूया घरचा मसाला, लाल तिखट. आता आपण चिकनला ते लावून घेऊया. चिकनला मसाला लागण्यासाठी आपण त्याला चिकनला थोडेसे कट मारून घेतले, म्हणजे त्याच्यात मसाला जाईल असा. आता इथे आपण चिकनला सगळं मसाला लावून घेतलेला आहे. ह्याला एक आपण आता आपण ह्याला फ्राय करायला घेऊया. कमी तेलात असं त्याला आपण फ्राय करून घेऊया. इथे आपण पॅन घेतलेला आहे, त्यात आपण तेल टाकतोय आता.
हे इतकंच.
हे बघा, एकदम कमी असं. त्यात आपण तेल तापून देऊया आणि त्यात आपण चिकन सोडून घेऊया.
हे तांदळाचं पीठ आहे.
इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चिकनला लावून घेणार आहोत आता.
खूप खायला खुसखुशीत, म्हणजे असं कुर खूप कुरकुरीत लागतं.
कुस कुरकुरीत असं चिकन होतं. हे बघा,
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया.
ह्याच्यात आता आपण झाकण ठेवतोय. आता आपण इथे पुन्हा एकदा त्याला पलटी मारून घेऊया.
इथे आपण आता पलटी मारलेली आहे चिकनला. आता पुन्हा एकदा आपण ह्याला झाकून ठेवून देऊया. आता आपण इथे एकदा पलटी मारून घेऊया चिकनला. हो. आता पुन्हा एकदा आपण त्याला झाकून ठेवूया.
परत आता
आता आपण झाकण काढून घेतोय. इथे आपलं चिकन रेडी झालेलं आहे. हे बघा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच हे गरम असेपर्यंतच खा, म्हणजे ते कुरकुरीत लागेल. Thank you.